नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश ईशाचे अकरा भाग आधीच अपलोड केलेले आहेत. रियांश ईशा भाग बारा. रियांशला हाताला गोळी लागली आणि ते गुंड परत ईशाला मारायला जाणार इतक्यात रियांशचे बॉडीगार्ड तिथे पोहोचले. त्याच्या हातात गन होत्या. ते त्यांना मारणार मारायला जाणार इतक्यात ते गुंड पळून गेले. दोन्ही बॉडीगार्डने रियांशला उचललं. दोघेही पुढे बसले. रियांशला मागे ठेवलं. ईशा पण मागे बसली. ईशाला काय करावं काही सुचत नव्हतं. तिने रियांशचं डोकं तिच्या मांडीवर घेतलं आणि तिच्या ओढणीने त्याचं डोकं धरून ठेवलं. डोक्यातना रक्ताच्या धारा वाहत होत्या. ईशाने तिच्या ओढणीने तिथे दाबून ठेवलं. ईशाला काय करावं काहीच सुचत नव्हतं. रियांश शुद्धीवरच नव्हता. ती सारखी त्याला हाका मारत होती, त्याला हलवत होती, पण तो काही डोळे उघडायलाच तयार नाही. ईशा बॉडीगार्डला म्हणाली, चला ना लवकर. त्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर गाडी थांबवली आणि रियांशला डायरेक्ट आतमध्ये केबिनमध्ये घेतलं. रियांशने डॉक्टरांना सगळं ईशाने डॉक्टरांना सगळं सांगितलं की त्यांना गोळी लागली आहे. डॉक्टर म्हणाले, अहो मग ही पोलीस केस आहे. रियांशचे बॉडीगार्ड म्हणाले, डॉक्टर, पोलीस कंप्लेंट आम्ही करतो, तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. आमच्या सरांना काही झालं नाही पाहिजे. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, पण <clears throat> तुम्ही पोलीस कंप्लेंट करा. डॉक्टर, पहिलं तर यांच्या डोक्यात रॉडने मार जोरात बसला होता आणि गोळी नशीब हाताला लागली होती. डॉक्टरांनी लगेच ट्रीटमेंट चालू केली. ईशा तिथेच एका बेंचवर बसली. तिला रियांशची खूप काळजी वाटत होती. तो तिच्या बाबतीमध्ये किती पझेसिव्ह होता हे तिला सगळं आठवत होतं. त्याचं काळजी घेणं, त्याचं तिच्यावरती ओरडणं, तिची बडबड ऐकून घेणं, तिचा हात धरणं आणि अचानक तिच्याजवळ येणं, सगळ्या आठवणी ईशाच्या डोळ्यातना आठवून ईशाच्या डोळ्यातना अश्रूंच्या धारा वाहत होत्या. डॉक्टर तिथे आले. तुम्ही कोण आहात? यांच्या मिसेस आहात का? तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. ईशा पुढे काय म्हणणार इतक्यात डॉक्टर ईशाला म्हणाले, माझ्या केबिनमध्ये चला. ईशा डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. डॉक्टर तिला म्हणाले, त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. ते जर नाही केलं तर त्यांची पूर्ण मेमरी लॉस होऊ शकते आणि ते आत्ताच करावं लागेल, कारण की त्यांच्या डोक्यातना रक्त खूप व्हायला वाहिलं आहे. त्यामुळे वेळ घालवता कामा नये आणि त्यांना गोळी नेमकी उजव्या हाताला लागली आहे. त्याचंही ऑपरेशन लगेच करावं लागेल.
ते जर नाही केलं तर त्यांचा एक हात पूर्ण निकामी होईल. कदाचित त्यांचा जीवही जाऊ शकतो. ईशा डॉक्टरांना म्हणाली, नाही डॉक्टर, त्यांना काही झालं नाही पाहिजे. मी तुमच्या पाया पडते. हवं तर काहीही करा पण त्यांचा जीव वाचवा. मला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला आहे. त्यांना काही झालं नाही पाहिजे. त्यांना काही झालं तर मी पण माझं. ईशा पुढे काही बोलणार इतक्यात तिने स्वतःला सावरलं. कसली वाट बघत आहात तुम्ही? त्यांचं ऑपरेशन लवकरात लवकर चालू करा. डॉक्टर ईशाला म्हणाले. त्याच्या आधी तुमची परमिशन घ्यावी म्हटलं. मी तुम्हाला एक फॉर्म देतो. त्यावर तुमची साईन करावी लागेल तुम्हाला. ईशा म्हणाली, द्या तो फॉर्म. कुठे आहे? कुठे सही करायची सांगा. डॉक्टर म्हणाले, हो पण तुम्ही पेशंटच्या कोण आहात? ईशा म्हणाली, मी त्यांची पर्सनल सेक्रेटरी आहे. त्यांच्या कंपनीमध्ये काम करते मी. डॉक्टर म्हणाले, मग तुम्ही सही नाही करू शकत? कारण की त्यांच्या जवळची व्यक्ती त्यांच्यासोबत नाही आहे का? एवढी मोठी रिस्क तुम्ही कशी घेणार? उद्या त्यांच्या ऑपरेशनमध्ये त्यांचं जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण असेल? आम्हाला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. ईशा डॉक्टरांना खूप चिडून म्हणाली. म्हणजे? त्यांचा असा जीव गेला तर तुम्हाला चालणार आहे का? मी घेईल त्यांची जबाबदारी. तुम्ही ऑपरेशन चालू करा. मी तुम्हाला हात जोडते, वाटलं तर तुमच्या पाया देखील पडते. पण आता जास्त वेळ वाया घालवू नका. डॉक्टरांनी ईशाची सही घेतली. डॉक्टर ईशाला म्हणाले, तुम्ही तुमच्या पेशंटजवळ बसा. मी लगेच ऑपरेशनची तयारी करतो. ईशा डॉक्टरांना म्हणाली, ऑपरेशनचा खर्च किती येईल? डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला ऑपरेशन झाल्यावर सांगेन. आता तुमच्यासोबत कोणी नाही आहे का? डोंट वरी. हे मिस्टर रियांशच आहेत ना ज्यांची कंपनी आहे? मी त्यांना चांगला ओळखतो. डोंट वरी. ईशाने डोळे पुसले आणि ती बाहेर आली. ईशाला तेवढ्यात तिच्या आईचा फोन आला. पण ईशाने फोन घेतलाच नाही. ती रियांशजवळ गेली. त्याचा हात हातामध्ये घेतला. त्याचा हात हातात घेऊन खूप रडायला लागली आणि म्हणाली.
जसं तुम्ही माझा हात सोडत नव्हतात तसंच मला तुमचा हात देखील आता सोडायचा नाही आहे. मी तुमची वाट पाहत आहे. तुम्हाला बरं होऊन परत यायचं आहे. ईशा ह्या रियांशची वाट पाहत आहे. समजलं ना तुम्हाला? तिथे सिस्टर, डॉक्टर आले आणि रियांशला ऑपरेशनसाठी घेऊन गेले. रियांश ईशाने देवाचा जप चालू केला. मनोमन प्रार्थना करत होती की त्यांना काही होऊ देऊ नये, देऊ नकोस. तीन ते चार तास रियांशचं ऑपरेशन चालू होतं. ईशाच्या मनाची खूप घालमेल चालू होती. रडून रडून अगदी बेहाल झाली होती. ऑपरेशन झालं. डॉक्टर बाहेर आले. ईशा धावतच तिकडे गेली. डॉक्टरांना म्हणाली. काय झालं? बरे आहेत ना ते? डॉक्टर ईशाला म्हणाले, आता ते आउट ऑफ डेंजर आहेत. त्यांना अजून एक तासाने शुद्ध येईल. तेव्हा तुम्ही त्यांना भेटायला जाऊ शकता. ईशासोबत रियांशचे बॉडीगार्ड होतेच. त्यामुळे ईशाला कसलीच भीती नव्हती. ईशाने देवाचे खूप आभार मानले आणि मनापासून त्याला प्रार्थना केली, देवा, रियांश सरांना पूर्ण बरं कर. मी माझ्या हाताने स्वतः एक्कावन्न मोदक करून तुला मोदकाचा प्रसाद अर्पण करेल. एका तासाने रियांशला शुद्ध आली, पण तो त्याच्याच तंद्रीमध्ये होता. ईशाने रियांशला आवाज दिला, सर. रियांशने ईशाकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. ईशाने त्याचे डोळे पुसले आणि त्याला म्हणाली, तुमचं ज्यांनी कोणी अशी हालत केली आहे ना, त्यांना तुम्ही सोडायचं नाही. लवकरात लवकर तुम्हाला बरं व्हायचं आहे. त्याने ईशाच्या गालाला गालाला हात लावला आणि ईशाला म्हणाला, तू ठीक आहेस ना? ईशा म्हणाली, माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घाल घातला ना तुम्ही? का असं केलं? तुम्हाला तुमच्या जीवाची पर्वा नाही का? तुमची पण फॅमिली आहे. तुम्हाला जर काही झालं असतं तर त्यांनी काय केलं असतं? रियांश ईशाला म्हणाला, ईशा, पण तुला काही झालं असतं तर ते मला चाललं नसतं. माझा अर्धा जीव तिथेच गेला असता. ईशा म्हणाली, आता मी तुम्हाला जास्त प्रश्न विचारणार नाही, कारण की माझ्या प्रश्नाने त्रास होईल ना तुम्हाला, आणि माझे प्रश्न काय संपणारच नाहीत. ईशा रियांशला म्हणाली.
तुमच्या घरच्यांना फोन लावून सांगू का? त्यांना पण कळलं पाहिजे की तुमच्यावरती एवढा मोठा अटॅक केला आहे त्या देसाईने. कोणतरी तुमच्यासोबत असलं घरातलं तर खूप बरं होईल. रियांश तिला म्हणाला, वा गं वा, कोणामुळे मला लागलं आहे? तुझ्यामुळेच ना? मग तूच माझी सगळी काळजी घ्यायची. मला काही माहिती नाही. आणि जर नसेल ना माझी काळजी घ्यायची तर तसं सांग. तुला उद्याच्या उद्या कामावरना. रियांश पुढे काय बोलणार इतक्यात ईशा म्हणाली, कामावरना काय, काढून टाकाल ना? ईशाने त्याचा हात हातामध्ये घेतला. तुमची काळजी फक्त आणि फक्त मीच घेणार आणि तुम्हाला पूर्ण बरं करणार. त्याच्यानंतर तुम्ही मला कामावरनं काढून टाकलं तरी काही हरकत नाही. रियांश तिला म्हणाला, वा गं वा, वाट बघ मी तुला कामावरनं काढतोय. एक मिनिट पण एक मिनिटच काय, एक सेकंदसुद्धा माझ्यापासून लांब जायचं नाहीस तू, समजलं ना? ईशा त्याला म्हणाली, हे काय आता नवीन? रियांश म्हणाला, अजिबात नाही नवीन. मला पूर्ण बरं करायचं आहे ना तुला? मग हेच माझं औषध आहे असं समज. ईशा रियांशला म्हणाली, बरं, नाही जाणार तुमच्यापासून लांब. कधी कधी अगदी लहान मुलासारखे वागत असता तुम्ही. तुम्हाला काय झालं असतं तर? रियांश म्हणाला, तर काय? मगाशी माझा अर्धा जीवच गेला होता. पण माझी प्रार्थना देवाने ऐकली आणि त्यांनी तुम्हाला जीवनदान दिलं. देवाचे उपकार मी कधीच विसरणार नाही. रियांश तिला म्हणाला, आणि मी पण देवाचे उपकार कधीच विसरणार नाही. कारण की त्या देवाने तुझी आणि माझी भेट घडवून आणली, म्हणून त्याला मनापासून thanks. तेवढ्यात तिथे डॉक्टर आले आणि ईशाने रियांशच्या हातातला हात काढून घेतला. डॉक्टर रियांशला म्हणाले, मिस्टर रियांश, कसं वाटतंय तुम्हाला? रियांश म्हणाला, एवढं काय नाही डॉक्टर. तुम्हाला मला डिस्चार्ज कधी मिळेल? डॉक्टर हसायला लागले. अहो, अजून आठवडा तरी तुम्हाला इथे राहावं लागणार आहे. अजून तुम्हाला हलता येणार नाही इथून. तुमचे दोन ऑपरेशन झाले आहेत आणि जास्त ताण घेऊ नका, जास्त विचार करू नका, एकदम रिलॅक्स व्हा. तुम्हाला तुम्हाला लवकरात लवकर डिस्चार्ज देण्याचा मी प्रयत्न करीन. पण तुम्हाला रेग्युलर चेकअपसाठी माझ्याकडे यावं लागेल. रियांश म्हणाला, हो, येईल मी. डॉक्टरांनी ईशाला सांगितलं.
त्यांच्यावर खूप लक्ष ठेवा. त्यांच्या घरातलं कोणी येणार आहे का? तुम्ही त्यांना सांगितलं का? रियांश म्हणाला, डॉक्टर, I will manage. मला तुम्ही सांगा. आणि ते आत्ता सगळे आउट ऑफ कंट्री आहेत. ते आत्ता तरी लगेच येऊ शकत नाहीत. डॉक्टर म्हणाले, काही नाही, सहजच विचारलं. तुमच्यासोबत तुमची फॅमिली पाहिजे म्हणून विचारलं. रियांश ईशाकडे बघून म्हणाला, डॉक्टर, ही समोर उभी आहे ना, ही सुद्धा माझ्या फॅमिलीपेक्षा काही कमी नाही. तुम्हाला काय वाटलं तर तिला सांगा. माझ्यासोबत तीच असणार आहे. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. काय वाटलं तर त्यांना सांगेन मी. आणि डॉक्टर निघून गेले. रियांशने ईशाला त्याच्या दोन बॉडीगार्डला आतमध्ये बोलवायला सांगितलं. रियांशचे बॉडीगार्ड आतमध्ये आले. त्यांनी पण रियांशच्या तब्येतीची चौकशी केली. रियांशने त्याच्या बॉडीगार्डला माणसं पाठवून त्या गुंडांच्या मागावर जायला सांगितलं आणि देसाईवर पण नजर ठेवायला सांगितली. रियांशचे बॉडीगार्ड म्हणाले, सर, तुम्ही आता बोला, नजर कशाला ठेवायची, आत्ताच त्याला ठेचून येतो. रियांश म्हणाला, अजिबात नाही. माझ्या एक एक जखमांचा बदला त्याच्याकडून मी घेणार आहे. त्याने खूप मोठी चूक केली आहे. हॉस्पिटलमधला बंदोबस्त वाढवा. अजून दोन बॉडीगार्ड मला पाहिजेत. त्याचे बॉडीगार्ड म्हणाले, येस बॉस. आणि बाहेर जाऊन थांबले. ईशाला परत आईचा कॉल आला. ईशाने रियांशकडे पाहिलं तर त्याने तिला नजरेनेच विचारलं, कोण आहे? ईशा म्हणाली, आई आहे. मग मघाचपासून कॉल करते पण मी खूप टेन्शनमध्ये होते म्हणून कॉल घेतला नाही. रियांश तिच्यावर खूप ओरडला, तुला कळत कसं नाही? ते काळजी करत बसले असतील. फोन घे पहिला. ईशा म्हणाली, हो घेते. ईशा, अगं कुठं आहेस तू? आणि फोन का घेत नव्हतीस माझा? ईशाची आई ईशाला म्हणाली. ईशा म्हणाली, अगं आई, मी आज घरीच येत होते पण रियांश सरांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. आणि ईशाने सगळी कहाणी आईला सांगितली. ईशाची आई म्हणाली, बापरे ईशा, म्हणून तुला कुठे पाठवायला आम्ही नाही म्हणतो गं. बरं मला सांग, कुठे आहेस तू आता? ईशाने हॉस्पिटलचं नाव सांगितलं. आई म्हणाली, ईशा, आत्ताच्या आत्ता आम्ही दोघं तिथं येतोय. ईशा म्हणाली, आई काळजी करू नकोस, आम्ही दोघेही आता सेफ आहोत. आणि आता.
इतकी रात्र झाली आहे, आता कशी काय येणार तू? ईशाची आई म्हणाली, अगं पण ईशा, घरी राहून आमचं सगळं लक्ष तुझ्याकडेच असणार बाळा. तुला काय झालं तर? ईशाने आईला व्हिडिओ कॉल केला आणि ईशाचा चेहरा बघून आईच्या जीवामध्ये जीव आला. ईशाने कॅमेरा रियांशकडे फिरवला. रियांशची अवस्था बघून ईशाच्या आईला खूप वाईट वाटलं आणि ती म्हणाली, अहो रियांश सर, केवढं लागलं आहे तुम्हाला? ईशाचे बाबा पण म्हणाले, रियांश सर, अहो आधी माहिती काढायची की ती लोकं कशी आहेत. रियांश म्हणाला, बाबा, ही माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, पण या चुकीमधनं मी चांगलाच शिकलेलो आहे. ईशा बाबांना म्हणाली, बाबा, आता मी फोन ठेवते, त्यांना आरामाची गरज आहे, त्यांना थोडा आराम करू दे. ईशा पण खूप थकलेली दिसत होती. रडून रडून तिचे डोळे खोल गेले होते. ईशाची आणि रियांशची अवस्था बघून ईशाच्या आईबाबांना खूप काळजी वाटायला लागली. रियांश ईशाला ईशाला म्हणाला, ईशा, माझ्याकडून परत ही चूक कधीच होणार नाही. मी मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय तिथे पाय टाकणारच नाही. कारण की कसं असतं, आपण जसजसं वरती चढतो चढत जातो तसतसे आपले दुश्मन आपल्या खाली निर्माण व्हायला तयार होतात. हा खूप मोठा धडा मी शिकलो आहे आणि माझ्या जीवावर बेतलं. जर तुला काही झालं असतं तर तुझ्या आईबाबांना काय उत्तर दिलं असतं मी? एक वेळ माझा जीव गेला तरी चालला असता मला. ईशाने पटकन जाऊन त्याच्या तोंडावरती हात ठेवला आणि म्हणाली, परत असं बोलाल ना तर खबरदार, गाठ या ईशाशी आहे. रियांश खूप हसायला लागला. तिला म्हणाला, कसले शब्द आहेत ग तुझे, माझी तुझ्यासोबतच गाठ आहे, हो ना? रि ईशा म्हणाली, शांत बसा, आराम करा की जरा. एवढं मोठं ऑपरेशन झालंय, अजिबात शांत बसता येत नाही तुम्हाला का? मी बाहेर जाऊन बसू? रियांश तिला म्हणाला, तुला काय म्हणालो मी, माझ्यासमोर ना अजिबात हालायचं नाही. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? ईशा म्हणाली, हा, आता कुठे मला रियांश सर माझ्यासोबत बोलतायत असं वाटतंय. असा आवाज आल्याशिवाय तुमचं अस्तित्व मला जाणवतच नाही. ईशाने त्याला एक मस्त कॉम्प्लिमेंट दिली. जंगलातला सिंह नेहमी डरकाळी फोडतानाच छान दिसतो आणि तो सिंह म्हणजे तुम्ही आहात. तुमची जागा दुसरं कुणीच घेऊ नाही शकत. चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.